गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अकोल्यात एक वेगळेच राजकीय चित्र पाहायला मिळाले. निवडणुकीच्या रणधुमाळीच्या दरम्यान विरोधी पक्षांचे उमेदवार एकत्र येऊन महाआरतीसाठी जमले होते. भाजप आणि काँग्रेसच्या लोकसभा उमेदवारांनी अकोल्यातील राजराजेश्वर मंदिरात एकत्रितपणे महाआरती केली. अकोल्यात आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. ही यात्रा राजराजेश्वर मंदिरातून सुरू झाली. अकोल्यातील आराध्य दैवत राजेश्वराला वंदनासाठी बरीच गर्दी जमली होती. यावेळी भाजप उमेदवार अनुप धोत्रे आणि काँग्रेस उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांनी एकत्र येऊन राजराजेश्वराला महाआरतीचे पारायण केले. निवडणुकीत एकमेकांविरुद्ध असलेले धोत्रे आणि पाटील यांनी एकत्रित राहून महाआरतीची सुरुवात केली. हे चित्र बघून सर्वांनाच आश्चर्य वाटले. राजकीय वैरभावापलीकडे जाऊन धार्मिक बंधुभावाची ही दिलदारपणाची भूमिका म्हणावी लागेल. दोघेही उमेदवार एकमेकांविरुद्ध प्रचार करणार असले तरी याआधी त्यांनीही धार्मिक विधी एकत्र केली. महाआरती पूर्ण झाल्यावर एकमेकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देऊन पुढील निवडणुकीच्या लढाईसाठी ते वेगळे झाले. पण धार्मिक बंधुभावाची ही नवी परंपरा यापुढील निवडणुकांमध्येही पाहायला मिळेल का, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. पुढील दिवसांमध्ये विरोधक पक्षांतील उमेदवार परस्परांविरुद्ध रुक्ष भाषेत बोलतील, पण जनतेलाही धार्मिक बंधुभावाची ही भूमिका आवडेल याची खात्री आहे.
नवीन वर्ष हे विकासाचं, शेतकऱ्यांच्या हिताचं, युवांच्या हिताचं, सिनियर सिटीजनच्या हिताचं आणि विशेषतः महिलांच्या हिताचं राहील, हाच संकल्प आहे. तेच आपला महाराष्ट्र हा नेहमी पुरोगामी विचाराचा आहे, तर चांगल्या जीवनाच्या दोघींनी एकामेकाला शुभेच्छा दिल्या.
या नवीन पहिले तर मी अकोल्यातील आणि माझ्या देशातील सगळ्या तमाम हिंदू बंधूंना नवीन वर्षाच्या, हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. संकल्पना करतो की हे वर्ष या देशातील प्रत्येक नागरिकासाठी सुख, समाधान, समृद्धीचं जावं, या देशाची भरभराट हो, या देशामध्ये विकास हो, लोकांच्या आरोग्य वगैरे सगळं व्यवस्थित राहावं अशी देवाचरणी प्रार्थना करतो व <clears throat> या अकोला जिल्ह्यात नवीन याच्यातनं काहीतरी विकासाची नवीन गंगा व्हावी अशी देवाचरणी प्रार्थना करतो आणि सगळ्या लोकांना पुन्हा हिंदू नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाही, प्रत्येक काय ही महाराष्ट्र जे आहे याचं एक वेगळं पाय. आज दोन्ही उमेदवार इथं होते, एकमेकांना आम्ही विजयाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि माणसांनी <clears throat> मतभेद राहू शकतात, विचारांचे असतात, पण मनभेद नसावे. जिथं विवेक आहे, <clears throat> विचार आहेत, तिथं मतभेद होऊ शकतात. तर ते काही व्यक्तिगत हे नाही आहे. त्यांना आज मनापासून शुभेच्छा दिल्या, त्यांनी पण मला शुभेच्छा दिल्या आणि ही महाराष्ट्राची संस्कृती आहे.